नमस्कार. सावनीला आता घराबाहेर काढलेलं असतं, त्यामुळे सावनी आदित्यला घेऊन हॉटेलमध्ये येते. हॉटेलमध्ये येताच आदित्य हॉटेलमध्ये शिरतो आणि इकडे तिकडे बघतो आणि त्याला हॉटेलमध्ये राहणं पसंत नसतं. तो सावनीला विचारतो, मम्मा आपण इथे कशासाठी आलोय? त्यावर सावनी म्हणते, आपण इथे राहण्यासाठी आलोय. त्यावर आदित्य म्हणतो, आपण इथे का आलोय? आपण तिथे छान होतो ना. त्यावर सावनी म्हणते, तिथे नाही, आता आपण इथे राहायला आलोय, काही दिवस आपण इथे राहणार आहोत. त्यावर आदित्य म्हणतो, असं का म्हणतेस मम्मा, माझं सगळं तिकडे आहे, मला तिकडेच छान वाटत होतं. त्यावर सावनी म्हणते, आपण तिथे नाही राहू शकत. त्यावर आदित्य म्हणतो, मम्मा तू काही केलंस का? तू काही वाईट वागलीस का त्यांच्याजवळ? त्यावर सावनी म्हणते, अरे बाळा तुला कळत नाही का, तुझ्या पप्पांचीच इच्छा आहे आपण इथे राहायचं आहे म्हणून. त्यावर आदित्य म्हणतो, अगं मम्मा तू खोटं बोलतेस, माझे पप्पा तसे नाही आहेत, माझ्या पप्पांच्या डोळ्यात मी माझ्याबद्दल प्रेम बघितलं येताना, तू खोटं बोलते आहेस, माझं सगळं स्टडी टेबल सगळं काही तिकडे आहे, टॉयज बीज. त्यावर सावनी म्हणते, अरे बाळा तुला कळत नाही का, तुझ्या पप्पांच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम नाही आहे. त्यावर आदित्य म्हणतो, मम्मा तू खोटं बोलत आहेस. त्यानंतर सावनीला कळून चुकलेलं असतं की सागरच्या मनातील प्रेम हे आदित्यने ओळखलेलं आहे. आता आदित्यच्या मनात आपल्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर राहिला पाहिजे असं सावनीला सारखं सारखं वाटत असतं. आदित्य हा माझ्याकडे एकमेव हुकमाचा एक्का आहे आणि जर मला परत त्यांच्या घरात जायचं असेल तर मला आदित्यशी गोड वागावं लागेल आणि आदित्यच्या मनात माझ्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण करावं लागेल, तरच मला त्यांच्या घरात जाऊन सागर आणि मुक्ताला पूर्णपणे बर्बाद करता येईल, कारण आदित्य माझ्याकडे आहे आणि आदित्यबद्दल त्यांच्या मनात नक्कीच सॉफ्ट कॉर्नर आहे आणि ते आदित्यसाठी मला पुन्हा त्या घरात घेऊ शकतात असं सावनीला सारखं सारखं वाटत असतं. आदित्यला तर आता आईबाबांची, मुक्ताची, सगळ्यांची आठवण येत असते, म्हणून आदित्य रागारागात हॉटेलमधून बाहेर जातो. बराच वेळ झालेला असतो, आदित्य काही रूममध्ये परत येत नाही. सावनी विचार करू लागते, आदित्य अजून का आला नाही? आदित्य चुकून सागरकडे गेला की काय असं सावनीला वाटत असतं. त्या विचाराने सावनी आता कासावीस झाली असते आणि सावनी हादरून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.